गोष्टीचं नाव आहे ठकास महाठक. ठक म्हणजे माहिती आहे? ठक म्हणजे फसवणारा माणूस, आणि त्याला भेटलाय महाठक म्हणजे त्याच्याहून जास्त फसवणारा. खूप पूर्वीची गोष्ट आहे बरं काही. म्हणजे तेव्हा बँका बिंका असं काही नव्हतं. लोकांना मिळालेले पैसे लोक स्वतःच्या घरातच ठेवायचे, लागतील तसे खर्च करायचे, उरतील ते ठेवायचे. त्या काळातली ही गोष्ट आहे. एका गावात दोन मित्र राहत होते. शेजारी शेजारीच राहायचे तसे ते. त्यातला एक होता व्यापारी आणि दुसरा इतर लोकांची कामं बिमं करून देणं असं काम करायचा. शेतीवाडी होती दोघांची आणि त्या व्यापाराचा शिवाय व्यापारही होता. त्याच्या दुकानात सारं काही मिळत असे, धान्य मिळत असे, तेल मिळत असे, कपडे पण मिळत असत. असा तो व्यापारी. त्याच्याकडे बरेच पैसे साठले होते. त्याला असं वाटलं, आता जरा तीर्थयात्रा करून येऊया, आहेत आपल्याकडे पैसे, थोडे दिवस दुकान बंद राहिलं तरी चालेल. मग त्यांनी आपल्याकडचे सगळे पैसे जमा करून मोजले, बरेच जास्त होते. त्यांनी काय केलं, एक हंडा घेतला, हंड्यात जास्तीचे सगळे पैसे भरले, हंड्यावर ताटली झाकण ठेवली, त्याच्यावरती एक झाकण घालून ते सगळं दोरीने घट्ट बांधलं आणि ते सगळं एका पिशवीत ठेवलं. पिशवीला परत गाठ मारली आणि उरलेले सगळे ते पैसे घेऊन तो त्याची बायको तीर्थयात्रेला जायचं ठरलं त्यांचं. निघाले. त्याने ती जी ठेवलेली होती ना पिशवी, पैसे ठेवलेली, ती आपल्या शेजारच्या मित्राकडे दिली आणि म्हणाला, ही माझी पिशवी आहे ना, ही तू ठेवून घे तुझ्याकडे काही दिवस, मी जरा 8-15 दिवस तीर्थयात्रेला जाऊन येणार आहे. उगीच चोरी बिरी झाली, तुला लक्ष ठेवायला नको, तुझ्याचकडे ठेव, मी आलो की परत घेऊन जाईन, पुन्हा माझं दुकान चालू होईल. तो म्हणाला, पण पिशवीत काय आहे? काही नाही रे, पैसे होते जास्तीचे ते बांधून ठेवले, पण तुझ्यावर नको जबाबदारी म्हणून मोजून बांधून घट्ट बांधून पिशवी ठेवली, फक्त तुझ्या घरात पिशवी ठेवून दे. तो बरं म्हणाला. हे दोघं गेले यात्रेला. तेव्हा काही गाड्यांनी वगैरे असा प्रवास नव्हता, रेल्वे बिल्वे काहीच नव्हती. थोडं घोड्यावरून, थोडं कुणाच्या बैलगाडीतून, असे मजल दर मजल करत ते गेले. इकडे ह्याला असं वाटलं, एवढे पैसे आपल्याकडे आहेत, थोडे काढून घेतले त्यातले तर त्याला काय कळणार आहे.
असं म्हणून त्यांनी एक दिवस हळूच ते उघडून बघितलं. गच्च भरून नाणी होती. मोहरा होत्या बरं का चांदीच्या. तेव्हा काही असे साधे पैसे नव्हते, काही नोटा बिटा, मोहरा असायच्या सोन्याच्या, चांदीच्या. तशा चांदीच्या मोहरा होत्या त्या. थोड्याशा मोहरा त्यांनी काढून घेतल्या आणि काय काय त्याला आणायचं होतं ते आणलं, परत ठेवून दिलं. इकडे हे दोघं तीर्थयात्रेला गेले, त्यांच्याकडेही पैसे होते आणि मग त्यांनी देवदर्शन केलं, कुठे कुठे मध्ये राहिले, धर्मशाळेत राहिले, असं करत करत त्यांची यात्रा पुढे पुढे चालू राहिली. इकडे ह्यांनी सगळे पैसे संपवून टाकले त्याचे. आता तो आला तर म्हणेल ना काय, मागेल ना पैसे. तो म्हणाला, आपण एक युक्ती करू, त्याला काही कळणार नाही. महिनाभराने ते दोघं परत आले आणि मग त्यांनी शेजारी जाऊन विचारलं, ती माझी पिशवी देतोस ना, आता मी उद्यापासून परत दुकानाला जाणार माझ्या. अरे बाबा काय सांगू तुला, काय उंदीर झालेत आपल्या गावात, त्यातले काही उंदीर इथे आपल्या घरी, आणि त्या उंदरांनी तुझी ती पिशवी, तुझी ती घागर, तुझी ती नाणी केव्हा खाल्लं मला कळलंच नाही. तो म्हणला, अरे उंदरांनी पिशवी कुरतडली एवढं ठीक आहे, पण उंदरांनी माझा पितळेचा तांब्या, पितळेची गागर होती ती पण खाल्ली, आणि त्यात चांदीची नाणी होती ती पण खाल्ली. हो रे बाबा, तिथेच मी ठेवली होती कपाटाच्या मागे दडवून, त्याच्या पुढे एक पाट पण लावून ठेवला होता. आता बरेच दिवस झाले, म्हटलं आता तू परत येशील म्हणून परवा बघायला गेलो तर काय काहीच नाही तिथे. ती पिशवी पण खाल्लेली, सगळं सगळं उंदरांनी खाऊन टाकलं. अरे म्हटलं, धातू कसा खाईल उंदीर? काय माहिती बाबा, पण गावात हे वेगळेच उंदीर आलेत एवढं खरं. तुझ्या घरात एकदा जाऊन बघ, घरातली सगळी भांडी बिंडी नीट आहेत ना. तो काही बोलला नाही. त्याच्या लक्षात आलं की हा आपल्याला फसवतोय, मित्र आहे पण तरीही काय करतोय, फसवतोय, बघून घेईन मी. तो घरात गेला आणि मग त्याचं त्याचं काम सुरू झालं. 5-6 दिवस झाले आणि एक दिवस तो शेजारी रडत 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 याच्या दुकानात आला. अरे बाबा काय झालं रडायला? अरे माझा सोनू, माझा मुलगा, काय झालं त्याला? सोनूला काय झालं? काल तर चांगला खेळत होता, आमच्याकडे आला होता. नाही रे, तो सकाळपासून दिसत नाहीये, सगळं गाव सोडून झालं, शाळेत जाऊन आलो, मित्रांकडे जाऊन आलो, कुठेच नाहीये सोनू.
व्यापारी म्हणाला, अरे म्हणजे सोनू नदीच्या इकडे खेळायला वगैरे गेला होता का? काय माहिती रे मला, तुला काय माहिती? अरे मी सकाळी नदीच्या इथून येत होतो ना, तेव्हा एक मोठा गरुड एका मुलाला उचलून घेऊन गेलेला पाहिला मी. तो बहुधा मग सोनूच असेल. हे गरुड काय मुलाला उचलून घेऊन जाईल? नाही नाही, काय माहिती बुवा. हे बघ, त्यांनी निळी चड्डी घातली होती का? हो हो, निळी चड्डी होती. पिवळा शर्ट होता का? हो हो, पिवळाच. हा, मग मी तोच मुलगा पाहिलाय गरुडाने उचलून नेलेला. तो म्हणाला, मला फसवतोस काय? गरुड कसा असा मुलाला उचलून घेऊन जाईल? असे कुठले गरुड असतात? अरे ज्या गावातले उंदीर आपल्या इथे येऊन धातू खातात ना, त्याच गावचा तो गरुड असणार. त्यामुळेच त्यांनी मुलाला उचलून नेलंय. आता त्याच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याची क्षमा मागून म्हणाला, सांग माझा मुलगा नक्की कुठे आहे तुला माहिती आहे ना? मी तुला फसवलं, मला तुझ्या पैशाचा मोह झाला, पण म्हणून त्याच्याऐवजी तू माझ्या मुलाला काही केलं नाहीस ना रे? तो म्हणाला, नाही, मुलाला काही केलं नाही. मुलाला माझ्या मुलांबरोबर त्याच्या आजीकडे पाठवून दिलंय. पण तुला हे कळावं की मित्राला फसवायचं नसतं. आता थांब, मी रात्री जाऊन त्या दोघांना घेऊन येईन. आणि मग तो व्यापारी आपल्या आईकडे गेला आणि दोघांना घेऊन आला. आणि मग त्यांनी त्याची क्षमा मागितली आणि म्हणाला, मी आता असं कोणालाही फसवणार नाही. मी तुझे पैसे खर्च केलेत सगळे, मला मोह झाला बरोबर, पण मी हळूहळू करून तुझे सगळे पैसे फेडून टाकीन. मला कळलं की आपण दुसऱ्याला फसवलं की दुसरा कोणीतरी आपल्याला फसवतोच. ठकाला नेहमी महाठक भेटतोच.